उद्यान एक्सप्रेस गाडीने कल्याण येथे जाण्यासाठी रेल्वेत बसलेली श्रीमती बिबन अहमद पठाण ही त्रेसष्ट वर्षीय महिला घरी पोचली नाही. ती हरविल्यासंबंधीची तक्रार मुलगा चांद शाहरुख अहमद पठाण यांनी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्यात दाखल केली. जिल्ह्यातील कल्याण ईस्ट कचोरे रोड, पत्रीपूल राधाकृष्ण मंदिराजवळील हनुमान नगरातील रहिवासी श्रीमती बिब्बन अहमद पठाण नातेवाईकांना भेटत मुलगी नमाजबी शरीफ मुजावर, राहणार मडकी वस्ती, पुणे रोड, सोलापूर यांच्या घरातून कल्याणकडे जाण्यासाठी दोन मे रोजी सकाळी सोलापूर रेल्वे स्थानकातून उद्यान एक्सप्रेसमध्ये बसली, मात्र ती तिच्या घरी पोहोचली नाही. मुलगा चांद शाहरुख याने सर्व नातेवाईक आणि आप्तेष्टांकडे शोध घेतला असता ती मिळून न आल्याने ती हरविल्याची तक्रार नऊ मे रोजी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्यात दाखल केली. हरविलेल्या महिलेचे नाव व वर्णन: श्रीमती बिबन अहमद पठाण, वय त्रेसष्ट वर्षे, अंगाने जाड, रंगाने गोरी, उंची पाच फूट पाच इंच, केस काळे पांढरे वाढलेले, नाक सरळ मोठे व चेहरा गोल आहे. तसेच त्यांच्या अंगावर साडी ब्लाऊज घातलेला आहे. ही महिला छायाचित्र व वर्णनाप्रमाणे आढळून आली वा तिच्या संबंधी काही माहिती असल्यास सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे येथे फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोन एकतीस सत्याऐंशी सदुसष्ट वा तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक भाजी बाकरे, मोबाईल नंबर नव्वद अकरा ब्याऐंशी अठ्ठावन्न पंचवीस यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.